जय लहुजी. राज्यातील तमाम मातंग समाजाच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं मी या ठिकाणी जाहीर असं आभार व्यक्त करतो. काल या ठिकाणी सर्वात आनंदाची गोष्ट अशी की काल हाऊसमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा यांनी महत्त्वाच्या मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी घोषणा केलेल्या आहेत. त्यामध्ये अण्णाभाऊ साठे महामंडळाला जे बजेट आहे ते वाढवून देण्याच्या संदर्भात असेल, त्याच पद्धतीला मातंग समाजासाठी स्वतंत्र अशी घरकुल योजना असेल, त्याच पद्धतीनं बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेली बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना असेल, अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण केंद्राची मागणी असेल, तर दादांनी या ठिकाणी काल घोषणा केली. म्हणजे दादा जे बोलतात ते त्यांचा ते शब्द पाळतात. मागील काही दिवसापूर्वी जालना जिल्ह्याचे माजी आमदार अरविंदांना चव्हाण साहेब त्यांच्या लेटर पॅडवर या ठिकाणी या प्रमुख मागण्यांची दादांना मी स्वतः भेटून दादांकडे निवेदन सादर केलं होतं. त्यानंतर दादांनी स्वतः शब्द दिला होता की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ही जे मागणी आहे ते नक्कीच आपण याची घोषणा करू. आणि खरंच या ठिकाणी दादांनी शब्द पाळलेला आहे. मातंग समाजासाठी या ठिकाणी ज्या तीन घोषणा या ठिकाणी केलेल्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. म्हणून दादांचं आणि या ठिकाणी जालना जिल्ह्यातील माजी आमदार अरविंद चव्हाण साहेबांचं देखील या ठिकाणी मी समाजाच्या वतीनं जाहीर असं आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी सांगू इच्छितो की दादा, राज्यातील मातंग समाज तसेच जालना जिल्ह्यातील मातंग समाज नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजितदादा आणि जिल्ह्यामध्ये अरविंद चव्हाण साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, यात तीळ मात्र शंका नाही. तुम्ही जो निर्णय घेतला तो समाजाच्या वंचित उपेक्षित घटकांना न्याय दृष्टी देण्याच्या दृष्टिकोनातून केलेला आहे. म्हणून दादा आणि जिल्ह्यातील अरविंद अण्णा, तुमचं खरंच मनापासून मातंग समाजाच्या वतीनं आणि मी एक राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा कार्याध्यक्ष या नात्यानं जाहीर असं आभार व्यक्त करतो.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ यांच्या भागभांडवलाच्या अनुदानात वाढ करण्यात आलेली आहे. दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन शेतमजुरांना उत्पन्नाच्या कायमस्वरूपी साधन उपलब्ध व्हावे यासाठी त्यांना कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेतून शेतजमिनीचे वाटप करण्यात येते. स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींच्यासाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजना, तृतीयपंथी घटकातील लाभार्थींसाठी बीजभांडवल योजना, मातंग समाजासाठी रमाई आवास योजना इत्यादी योजनांच्या माध्यमातून पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळामार्फत देवनार येथे लेदर पार्क कोल्हापूर येथे चर्मोद्योग प्रशिक्षण केंद्र तसेच प्रत्येक महसुली विभागात उत्कृष्टता केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे. गोवंडी येथे मुंबई महानगरपालिकेमार्फत चर्मोद्योग प्रशिक्षण केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी या संस्थेच्या धर्तीवर मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था आर्टी स्थापन करण्यात येणार आहे. 2024-25 या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागास 18,816 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे.